नमस्कार. आज आपण आलेलो आहोत पारगाव मेमाणे येथे आणि आपल्यासोबत येथील एक ग्रामस्थ महिला आहेत, ज्या शेतकरी पण आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं एवढं सुंदर स्मित हास्य पाहून यांच्याशी चर्चा करावीशी वाटली. नमस्कार ताई.
नमस्कार.
काय तुमचं इकडे तुम्हाला काय सांगावंसं वाटतं, सध्याची जी निवडणूक आहे या संदर्भात तुम्ही काय सांगाल? तुमच्या आवडीचा नेता कोण आणि तो का असेल?
सुप्रियाताई.
सुप्रियाताई तुमच्या आवडीच्या नेता आहेत. मग सध्या त्या कोणाबरोबर आहेत?
हां, कारण त्या मदत करतात आमच्यासाठी, शेतकऱ्यांसाठी आणि पवार महिलांसाठी.
महिला
आणि पवार साहेब पहिल्यापासून purandar एकनिष्ठ नेता आहेत आणि पवार साहेब purandar मध्ये लक्ष देतात.
एकनिष्ठ आम्ही
purandar चं पाणी आणलं म्हणून आज आमची बागायत शेती झाली, ऊस झाला आणि झाडं वगैरे लागली, फळं त्यांच्यामुळं झालेले.
मग आता सध्या आमदारकीच्या निवड
आणि हे रोडचं काम, छोटा रोड होता, आता सुप्रियाताई सुळे यांनी
त्यांच्या फंडातून
ते त्यांच्या फंडातून निधी टाकल्यामुळे हा रोड बी मोठा झाला. रोडची पण टेन्शन गेलं.
पण त्यांच्याबरोबर आता विद्यमान आमदार कोण आहेत?
महत्त्वाचं म्हणजे purandar चं पाण्याचं आम्हाला लय टेन्शन होतं पहिल्यापासून. हे कोरडवाहू भाग होता ना, तर purandar च्या पाण्यामुळं दुष्काळ जाणवत नाही आम्हाला किंवा उन्हाळा जाणवत नाही ना.
हं.
तर पहिले 6 महिने पाणी आणि 6 महिन्यांनी गप बसायचं. तसं आता एकदा दोनदा सुटलं तरी 2 महिने 3 महिने जास्त चालतं. सुप्रियाताई सुळे यांच्याबरोबर जे आमदार आहेत ते निवडून यावेत एवढंच आम्ही सांगतो. purandar चं पाणी नसतं तर आमच्या शेतात ऊस लागतच नव्हता कधी. ऊस purandar तालुक्यात ऊसच नव्हता कधीच, ऊस नाही.
या purandar तालुक्यात ऊसच नव्हतं. पिण्यासाठी उन्हाळ्यामध्ये टँकर किंवा मग 5 मिनटं मोटर चालू करायची, लाईन भरायची आणि 5 मिनटात सगळ्यांनी पाणी भरून द्यायचं.
उन्हाळ्या
5 मिनटाच्या पुढं मोटर चालू
5 मिनिटाच्या मोहरं नाही, प्यायला पाणी नसायचं. पण purandar चं पाणी आल्यापासून शेतात ऊस झाली, कारखान्याशी संबंध आला सगळ्या भागात बागायतदारांचा.
सगळ्या बागात वाढल्या.